सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीत सरपंचांच्या मनमानी कारभारावरून ग्रामस्थ आक्रमक झाले. आता ते रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. डोंगरवाडी आणि जोळकवाडी या भागातील नागरिक आजही पायाभूत सुविधांपासून वंचित आहेत. संध्याकाळ होताच गावकऱ्यांना काळोखातून प्रवास करावा लागतो. स्ट्रीट लाईट नाहीत, रस्त्यांची अवस्था बिकट आहे आणि जंगली प्राण्यांच्या भीतीतून ग्रामस्थ रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. गावात ज्या ठिकाणी रहदारीच्या ठिकाणी आधीच स्ट्रीट लाईट आहे त्या बाजूला सौर ऊर्जा पथदिवे लावण्यात आलेत. या समस्यांबाबत ग्रामस्थांनी सरपंचांकडे विचारणा केली. स्थानिक पत्रकारांना देखील या विषयावर विचारणा केली. मात्र समस्या सोडवण्याऐवजी सरपंचांनीच पोलिसात अर्ज दाखल करून संबंधित पत्रकार आणि ग्रामस्थांवर 353 कलमाखाली गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. गावात स्ट्रीट लाईट नाहीत, स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ते नाहीत, तर ग्रामपंचायतीला मिळालेली कचरा गाडी धुळखात पडली आहे. तळीवाडी येथील पारधी कुटुंब आजही गुडघाभर चिखलातून प्रवास करतोय. पत्रकार आणि ग्रामस्थांवर कारवाईची धमकी देणाऱ्या सरपंचांविरोधात कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते.
नमस्कार, मी माणगाव डोंगरवाडी येथील रहिवासी आहे. मी गेली 7 वर्ष कुडाळ येथे कामाला जाते. कामावरून माझा रोजचा प्रवास हा 7 वाजता ह्या टायमिंगचाच असतो, काळोख पडण्याचाच. इथून आज माझ्या आजूबाजूला मी इथे आहे, जिथे उभी आहे तिथला परिसर बघाल तर पूर्ण काळोखीचा आहे. येणारे जाणाऱ्यांची फक्त किरकोळ येणारे जाणारे असतात, पण रस्त्यावर आज बघितलं तर लाईटीची व्यवस्था अजिबात नाही आहे. इथे अनेक प्रकारचे प्राणी येतात, गवेरेडे आहेत, वाघ आहेत, रस्त्यावरून सरपटणारी जनावरे असतात. त्याच्यातून मला इथून रोज जीव मुठीत धरून चालावं लागते. प्रवास माझा रोजचा हा चालू आहे. ग्रामपंचायतमध्ये जाऊन अनेक वेळा त्यांना सांगितलेलं आहे की ते रस्त्या लाईटची व्यवस्था नाही आहे. ते सांगतात आज करतो उद्या करतो, पण कसलाच प्रतिसाद देत नाही आहेत. आज मी ज्या भागात उभी आहे तिथे त्या ज्या भागात राहते त्या भागात वरती 20 ते 25 तरी घरं आहेत, पण त्यांना पण कुठेही रस्त्यावर त्याला लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, कसल्याच प्रकारच्या ग्रामपंचायतीकडून सुविधा मिळत नाही आहेत.
नमस्कार. ही वस्तुस्थिती खरी आहे की माणगाव ग्रामपंचायत <clears throat> sarpanch आपल्या संविधानिक पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार करत आहे, यात काय दुमत नाही आहे. आत्ताच मला वाटतं 4 दिवसापूर्वी एक विषय आमच्यासमोर डोळ्यासमोर आला की माणगाव ग्रामपंचायतीने सौर पथदीप या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. हे पथदीप लावण्यात असताना वस्तुस्थिती ज्या ठिकाणी MSCBची स्ट्रीट लाईट गेलेली आहे त्या ठिकाणी पथदीपाची आवश्यकता नसताना त्या ठिकाणी पथदीप लावण्यात आलेले आहे. अतिशय काही दुर्गम भाग आहे, त्याच्यामध्ये आपली डोंगरवाडी आहे, त्या ठिकाणी वन्य प्राणी येतात, रस्ता अजून अपुरा आहे. अशा ठिकाणी MSCBची स्ट्रीट लाईट कुठल्या प्रकारची नसताना त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट लावली नाही. त्यानंतर माणगाव डुबेवाडी आहे, त्या ठिकाणी मसनवड आहे, अशा मसनवडीच्या रस्त्यावर पण स्ट्रीट लाईटची सुविधा अजून पोचली नाही. अशा ठिकाणी न लावता आपली वैयक्तिक मनमानी करून, स्वतःच्या फायद्याचा मनमानी करून हे जे काही सरपंच माणगावचे आहेत ते या ठिकाणी स्ट्रीट लाईटचा लावलेले आहेत. आणि त्याच्यावरनं दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या सगळ्या विषयावर एखादा पत्रकार म्हणून किंवा एखादी व्यक्ती ग्रामस्थ म्हणून ज्यावेळी हा विषय त्यांच्यासमोर ठेवतात तर त्यांना स्पष्टपणे या सरपंच महोदय, तुम्ही आमच्या कामास हस्तक्षेप केलात, मी महिला आहे हे विक्टीम कार्ड वापरून तुमच्यावर 353 सारखा गुन्हा दाखल करणार, अशा प्रकारचं पत्रव्यवहार संबंधित पोलीस खात्याकडे करण्याचा मानस दाखवतात. यावरनं असं समजतं की हे सरपंच आणि हे ग्रामपंचायत या लोकशाही प्रणित जी लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेला, जी लोकांचा प्रश्न मांडणे, लोकांचे प्रश्न विचारणे, अशा या यंत्रणेला आज ही अशा प्रकारची दमदाटी करून, कायद्याचा गैरवापर करून लोकांना धमकावण्याचे प्रकार या ठिकाणी चाललेले आहेत. ही वस्तुस्थिती खरी आहे. आज जर ह्या पत्रकारांची भूमिका अशी जर परिस्थिती असेल तर सर्वसामान्य नागरिकांना ह्या सरपंच महोदय कशा प्रकारे ट्रीटमेंट देत असतील किंवा कशा प्रकारची वागणूक देत असतील हे आपल्याला सांगण्यास काय गैर वाटत नाही. त्यानंतर आता आपण विषय बघितला तर गेले अनेक वर्षात एक आपल्या माणगावची ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून माणगाव ग्रामपंचायतीचा विषय जे विषय आहेत ते कधी मंत्रालयापर्यंत पोहोचले नाही. यांच्या कार्यकाळामध्ये विधानसभेच्या लक्षवेधीमध्ये अशा प्रकारचे काही प्रश्न जे आहेत, काही रस्त्याचे असू देत, पाण्याचे असू देत, हे ह्यांच्या अकार्यक्षमतेमुळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यानंतर आज आपण विषय बघितला, मागच्या वेळेस आपण धरणवाडीसारखा एक रस्ता आहे, त्या रस्त्यासाठी या अनेक ग्रामस्थांना त्या ठिकाणी आंदोलन उपोषणासारखे मार्ग अवलंबून तो रस्ता आहे असं म्हणून म्हणण्यासाठी त्या ठिकाणी निवेदन द्यावे लागलेले आहेत. यावरून असं समजतं की हे सर्व प्रशासन, ग्रामपंचायत सरपंच आणि त्यांचे सर्व प्रशासन या लोकांच्या आवाजाला दाबण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि हा प्रयत्न आम्ही ग्रामस्थ म्हणून त्यांना कधी प्रयत्न सक्सेस होऊ देणार नाही. त्यासाठी आम्ही नेहमी लढाई लढत राहू, त्यांच्या विरोधात आम्ही नेहमी रस्त्यावर उतरू. पण हा जो 353 तरी गुन्हा दाखल करण्यासाठी जे काय धाडस दाखवले आहे, ह्या धाडसाविरोधात आम्ही त्यांना खुले आवाहन करतो की आपण अशा प्रकारचा गुन्हा दाखल करून एखाद्या नागरिकावर आणि खास करून पत्रकारांवर आपण कारवाई करून दाखवावी. असं केल्यास आम्ही रस्त्यावर उतरून या सरपंच विरोधात नक्की ते तीव्र आंदोलन छेडू, असे आमचं स्पष्ट मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.